नमस्कार मित्रांनो, 5 मार्च 2025ला शासनाच्या शिक्षण विभागाकडून एक महत्त्वाचा शासन निर्णय निर्गमित झालेला होता आणि त्या अंतर्गत राज्यातील संपूर्ण शाळांमध्ये आपल्याला निपुण महाराष्ट्र कृती कार्यक्रम राबवायचा होता. तर मित्रांनो, हा जो कृती कार्यक्रम आहे हा 8 टप्प्यामध्ये होता. 5 मार्च 2025 ते 30 जून 2025 पर्यंत 5 टप्पे आपले झालेले आहे आणि उर्वरित 3 टप्पे लवकरच आता ते पूर्ण होणार आहे. तर मित्रांनो, हा जो कृती कार्यक्रम होता या अंतर्गत बरेचसे इतर उपक्रम सुद्धा आपल्याला घ्यायचे होते. जसं आपल्याला चावडी वाचन घ्यावं लागलं आहे, त्यानंतर आपल्याला आता उन्हाळी शिबिर सुद्धा घ्यावं लागत आहे. आणि मित्रांनो, संपूर्ण या उपक्रमाची जी माहिती आहे हे आपल्याला एका निपुण महाराष्ट्र ॲपवर सुद्धा भरायची होती. तर मित्रांनो, या संदर्भातल्या प्रत्येक विषयाचे व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवर व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेतलेले आहे. तर मित्रांनो, आज आपण निपुण महाराष्ट्र हे जे मोबाईल ॲप आहे हे आपण आपल्या मोबाईलमध्ये इन्स्टॉल कसं करायचं, त्याला ॲक्टिव्ह कसं करायचं, त्याचा वापर कसा करायचा याची संपूर्ण सविस्तरपणे जाणून घेणार आहोत. तर नमस्कार मित्रांनो, मी राज मेश्राम मराठी शाळा.कॉम या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, निपुण महाराष्ट्र अंतर्गत जे निपुण महाराष्ट्र मोबाईल ॲप आलेला आहे त्या ॲपची संपूर्ण सविस्तर माहिती आपण जाणून घेणार आहोत. व्हिडिओ थोडा उशीर झालेला आहे, परंतु जर आपलं हे काम जर झालेलं असेल, आपण जर हे ॲप वापरत असाल तर आपण इथेच हा व्हिडिओ स्किप करू शकता. परंतु जर अजूनपर्यंत आपण हे मोबाईल ॲप इन्स्टॉल केलेलं नसेल, त्याचा वापर करत नसाल तर आपल्याला स्टेप बाय स्टेप संपूर्ण सविस्तर माहिती डेमोसहित मी आपल्याला देणार आहे. तर मित्रांनो, अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ असणार आहे, त्यामुळे व्हिडिओला स्किप न करता पूर्ण बघा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक व शेअर करा. चला तर मग सुरू करूया. स्क्रीनवर आपल्याला हे जे ॲप दिसत आहे हे ॲप आहे निपुण महाराष्ट्राचा ॲप. तर हे ॲप आपल्याला आपल्या मोबाईलमध्ये इन्स्टॉल करायचं आहे, त्याचा वापर करायचा आहे. यामध्ये मित्रांनो बरीचशी माहिती आपल्याला भरायची आहे, पालकांचे मोबाईल क्रमांक सुद्धा तिथे अपडेट करायचे आहे. तर हे संपूर्ण सविस्तर कसं करायचं याची माहिती आता मी डेमोसहित आपल्याला देणार आहे. तर मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं हे आहे, हे आपल्याला इन्स्टॉल करण्यासाठी आपला मोबाईल क्रमांक जो लागणार आहे तो आपल्या शालार्थ ID, आपला जे शालार्थ पोर्टल आहे त्यामध्ये अपडेट असला पाहिजे.
ॲप असणार आहे.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे युडायसमध्ये सुद्धा तोच मोबाईल क्रमांक असला पाहिजे, तरच आपलं हे जे ॲप आहे हे त्या मोबाईल क्रमांकाने सुरू होणार आहे. तर मित्रांनो, जर आपलं मोबाईल क्रमांक आपल्याला शालार्थ पोर्टलवर अपडेट करायचा असेल तर त्याचा सुद्धा सेपरेट व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवर टाकलेला आहे, आपण तो बघू शकता. तर मित्रांनो बघा, आता हे जे ॲप आहे हे आपल्याला प्ले स्टोअरवर अगदी सहजपणे हे जे ॲप आहे अशा पद्धतीचं आपल्याला दिसणार आहे इन्स्टॉल झाल्यानंतर आपल्या मोबाईलमध्ये.
मित्रांनो बघा, उपलब्ध होणार आहे.
तर याला आपण अगोदर ओपन करून घेणार आहोत. तर बघा, यावर आपण क्लिक केल्यानंतर हे अशा पद्धतीने इथे येणार आहे निपुण महाराष्ट्र अशा पद्धतीने लिहून असणार आहे. वर राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र पुणे अशा पद्धतीचं आहे आणि खाली आपल्याला एक बटन मिळणार आहे पुढे म्हणून, यावर सिम्पली आपल्याला क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर बघा, निपुण महाराष्ट्र AI व आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर, आपोआप होणारी वाचन चाचणी, विद्यार्थिनी माहिती अपलोड, पर्यवेक्षक यंत्रणेतर्फे पडताळा चाचणी. तर इथे सुद्धा आपल्याला खाली बटन पुढेच आहे, त्यावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर इथे बघा प्रोफाईल निवडा. तर इथे मित्रांनो आपल्याला प्रोफाईल निवडताना सगळ्यात अगोदर आपण शिक्षक म्हणून हे सुरू करणार आहोत. हे जे प्रोफाईल आहे हे आपल्याला इथे क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर बघा इथे लॉग इन करा म्हणून आलेला आहे. आपला शालार्थ पोर्टलवरील नोंदणीकृत मोबाईल क्रमांक वापरावा व लॉग इन करावे. तर स्पष्टपणे मित्रांनो इथे लिहिलेलं आहे आपला शालार्थ पोर्टलवर जो काही क्रमांक असेल तोच आपल्याला वापरायचा आहे आणि तोच क्रमांक आपल्या मोबाईलमध्ये सुद्धा असणे आवश्यक आहे. त्यामुळे जर शालार्थवर आपला जुना क्रमांक असेल तर तो आपण अपडेट करून घेऊ शकता. तर बघा आता मी इथे आपला मोबाईल क्रमांक टाकणार आहोत. मोबाईल क्रमांक टाकल्यानंतर आपल्याला हा जो चेकबॉक्स आहे याला टिक करायचा आहे आणि त्यानंतर OTP पाठवा हे जे बटन असणार आहे हे यावर क्लिक करून आपल्याला एक OTP येणार आहे. तर बघा संपूर्ण प्रोसेस मी आता आपल्याला दाखवणार आहे. तर बघा मी माझा मोबाईल क्रमांक इथे टाकून घेणार आहे. आता मोबाईल क्रमांक टाकल्यानंतर हे जे चेकबॉक्स आहे इकडे यावर सिम्पली आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यानंतर हे जे OTP पाठवायचं जे बटन आहे ते अनेबल होणार आहे. तर बघा आता हे बटन सुरू झालेलं आहे, म्हणजे निळ्या रंगामध्ये आलेलं आहे. आता याला OTP पाठवा यावर आपण क्लिक करणार आहोत. यावर क्लिक केल्यानंतर बघा मित्रांनो आपला जो क्रमांक आपण टाकलेला आहे त्यावर एक OTP येणार आहे आणि तो OTP आपल्याला लगेच टाकून घ्यायचा आहे इथे. तर मित्रांनो बघा मी OTP टाकून घेतलेला आहे. आता खाली OTP तपासा म्हणून एक बटन आहे, त्यावर सिम्पली क्लिक करायचं आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर बघा इथे अशा पद्धतीचं मुख्य पान म्हणून लिहून आहे वर, तिथे नाव येणार आहे आपलं, त्यानंतर स्टाफ ID म्हणून येणार आहे, पद येणार आहे, मोबाईल क्रमांक आपण जो टाकला तो येणार आहे आणि त्यानंतर अशा पद्धतीची माहिती इथे दिसणार आहे आपल्याला. तर बघा हे निपुण महाराष्ट्राचं जे ॲप आहे हे ॲप आपलं सुरू झालेलं आहे. इकडे जर आपण तीन रेषेवर क्लिक केलं तर इथे काही टॅब आपल्याला दिसणार आहे, जसं होमची आहे, माझी शाळा म्हणून आहे, निपुण महाराष्ट्र प्रकल्पाबाबत सामान्य विचारले जाणारे प्रश्न, मदत म्हणून आहे, अभिप्राय आहे, बाहेर पडा म्हणजे लॉग आउटचा आहे. आता हे अशा पद्धतीचं आपल्याला दिसणार आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इथे पालकांचे फोन क्रमांक अद्ययावत करा अशा पद्धतीने इथे लिहून आहे. तर बघा इथे जर आपण स्क्रोल केलं तर इथे काही माहिती आपल्याला दिसणार आहे अशा पद्धतीने. तर आता सगळ्यात अगोदर मित्रांनो आपल्याला पालकांचे जे मोबाईल क्रमांक आहे ते अद्ययावत करायचे, यावर आपण क्लिक करणार आहोत. यावर क्लिक केल्यानंतर बघा अशा पद्धतीची माहिती आपल्या समोर येणार आहे, पालकांची माहिती भरा म्हणून. सध्या आपल्याला इथे हेच काम करून ठेवायचं आहे. तर बघा शाळा निवडा यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. तिथे क्लिक केल्याबरोबर आपल्या शाळेचं नाव आपोआपच येणार आहे, त्याला क्लिक करून घ्यायचं आहे, तिथे ते येणार आहे. त्यानंतर शोधावर आपण क्लिक करणार आहोत. यावर क्लिक केल्याबरोबर बघा मित्रांनो अशा पद्धतीचे आपल्याला इंटरफेस आलेला आहे. मराठी इयत्ता दुसरी, मराठी 2 तुकडी 1, एकूण विद्यार्थी 2, झालेल्या नोंदी 0 आणि मोबाईल नसलेले पालक 0 अशा पद्धतीने. त्यानंतर इयत्ता तिसरीसाठी जे काही मित्रांनो आपली पटसंख्या आहे ते आपल्याला इथे अशा पद्धतीने दिसणार आहे. इयत्ता तुकडी, त्यानंतर एकूण विद्यार्थी झाले आहे. तर इथे आपल्याला मोबाईल क्रमांक वगैरे नोंदी करून घ्यायची आहे. तर बघा त्यासाठी आपण यावर क्लिक करणार आहोत. यावर क्लिक केल्यानंतर बघा इयत्ता दुसरीचे काही विद्यार्थ्यांचे नावं इथे आपल्याला अशा पद्धतीने दिसणार आहे आणि इथे आपल्याला मोबाईल क्रमांक त्या पालकांचा टाकून घ्यायचा आहे. तर त्यासाठी मित्रांनो बघा इथे आपल्याला विद्यार्थ्याचं नाव इथे दिसणार आहे, त्याचा सरळ ID वगैरे, त्यानंतर वडिलाचं नाव आणि खाली आईचं नाव दिसणार आहे इथे. आणि जर मित्रांनो त्या पालकाकडे मोबाईल क्रमांक जर नसेल तर आपल्याला इथे एक चेकबॉक्स आहे आणि तिथे लिहून आहे पालकाकडे मोबाईल फोन नाही म्हणून, त्यावर टिक करून आपल्याला जतन करा यावर क्लिक करून घ्यायचं आहे, म्हणजे ती माहिती सेव्ह होणार आहे. तर आता मी काही पालकाचे, ज्या पालकांचे मोबाईल क्रमांक आहे त्यांचे मी इथे सेव्ह करून घेतो. तर मित्रांनो बघा आता इथे इयत्ता दुसरीचे जे पालक आहे, जे विद्यार्थी आहे त्यांचे नाव आलेले आहे आणि त्यांचे मोबाईल क्रमांक आता इथे अपडेट करायचे आहे, म्हणजे टाकून घ्यायचे आहे. तर सुरुवातीला जे नाव आलेलं आहे अर्पिता केरंगे, हिच्या वडिलाचा क्रमांक जो आहे तो मी टाकून घेणार आहे. त्यांचे सर्वांचे मोबाईल क्रमांक आपल्याला एका कागदावर लिहून हे काम करायला घ्यायचं आहे, म्हणजे अगदी सहजपणे आपलं ते काम होणार आहे. तर बघा मी आता त्या पालकाचा मोबाईल क्रमांक इथे टाकून घेतलेला आहे आणि आईचा मोबाईल क्रमांक तिकडे नाही आहे, एकच नंबर टाकला तरी होणार आहे. तर बघा आता जतन करा हे जे बटन आहे हे अनेबल झालेलं आहे, निळ्या रंगात आलेलं आहे, याला आपण जतन करा यावर क्लिक करणार आहोत आणि हा मोबाईल क्रमांक माहिती यशस्वीरित्या जतन केली असं खाली लिहून आलेलं आहे. त्यानंतर दुसरा जो आहे त्या पालकाचा सुद्धा मोबाईल क्रमांक मी आता इथे टाकून घेणार आहे अशा पद्धतीने. तर बघा अतिशय सोप्या पद्धतीने आपल्याला हे जे मोबाईल क्रमांक आहे हे अपडेट करता येणार आहे. तर मित्रांनो या ॲपला वापरताना जर काही अडचण आली तर कॉमेंट्स करा त्या पद्धतीने. बऱ्याच जणांना यामध्ये काही प्रॉब्लेम झालेले आहे, तर मोबाईल क्रमांक जर आपला शालार्थमध्ये अपडेट नसेल तर आपला थोडासा प्रॉब्लेम होणार आहे. तर बघा आता दुसऱ्या विद्यार्थ्याचं सुद्धा मी जतन करा यावर क्लिक करतो आणि माहिती यशस्वीरित्या जतन केली असं तिथे आलेलं आहे, म्हणजे हे दोन्ही विद्यार्थ्याचं आपलं झालेलं आहे. आता हा जो ॲरो आहे इथे यावरून आपण इथे बॅक जाणार आहोत. तर बघा यावर मी जातो. आता मित्रांनो बघा इयत्ता दुसरीचे जे विद्यार्थ्यांनी भरलेले होते माहिती, तर तिथे झालेल्या नोंदीमध्ये आता 2 आलेला आहे आणि हे हिरव्या पट्टीमध्ये आलेलं आहे, म्हणजे याची या वर्गाची माहिती भरून झालेली आहे. आता तिसऱ्या वर्गाचं मी भरून घेतो, तिथे एकच विद्यार्थी आहे आणि त्यांचा मोबाईल क्रमांक मी इथे टाकून घेणार आहे. अतिशय सोप्या पद्धतीने हे काम आपलं होणार आहे इथून.
आणि हे मित्रांनो प्रत्येक शाळेला हे करून घ्यायचंच आहे. बऱ्याच जणांचं अजूनपर्यंत झालेलं नाही आहे, बऱ्याच जणांचे मोबाईल नंबरचे प्रॉब्लेम आहे, तर त्यामुळे ते झालेलं नसेल तर या पद्धतीने आपण करून घ्या. अगोदर शालार्थ पोर्टलमध्ये जर आपला मोबाईल क्रमांक जर बदललेला असेल किंवा जुना असेल तर तो टाकून घ्या आणि अगदी सहजपणे आपलं हे काम इथून होणार आहे. तर बघा आता जवळपास चारच विद्यार्थी आहे मित्रांनो माझ्या शाळेमध्ये, तर चार विद्यार्थ्यांचे हे जे मोबाईल क्रमांक आहे हे मी इथे जतन करून घेतलेले आहे. तर बघा आता इथे चारही विद्यार्थ्यांची माहिती आता जतन केलेली आहे. इथे चारही विद्यार्थ्यांची माहिती इथे भरून घेतलेली आहे इयत्तेनुसार. तर इथे झालेल्या नोंदीमध्ये संपूर्ण त्या विद्यार्थ्याची संख्या आलेली आहे. आता मोबाईल नसलेले पालक 0 आहे, कारण प्रत्येक पालकाचा मोबाईल क्रमांक मी तिथे टाकून घेतलेला आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो आपल्याला ही माहिती भरायची आहे आणि प्रत्येक शाळेला ही जी माहिती आहे ही भरायचीच आहे. तर बघा आता माझ्या शाळेची ही जी माहिती आहे मी अगदी लाईव्ह डेमोसहित आपल्याला दाखवलेली आहे कशा पद्धतीने आपल्याला भरायची आहे. आणि मित्रांनो याचा स्क्रीनशॉट काढून ठेवायचा आहे आपल्याला. तर मित्रांनो हे जे ॲप आहे निपुण महाराष्ट्र मोबाईल ॲप, यामध्ये आपल्याला अशा पद्धतीने सध्या पालकांचे मोबाईल क्रमांक वगैरे अपडेट करायचे आहे. त्यानंतर यावर जे काही अपडेट येणार आहे, जे काही माहिती आपल्याला भरावी लागणार आहे नंतर, त्याचीसुद्धा माहिती आपण पुढच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. जसं जसं नवीन अपडेट येतील तसं तसं आपण प्रत्येक माहिती जी आहे ते व्हिडिओच्या सहाय्याने बघणार आहोत. तर मित्रांनो सध्या या व्हिडिओमध्ये एवढाच. आपण निपुण महाराष्ट्र हे जे मोबाईल ॲप आहे हे कशा पद्धतीने सुरू करायचे यासाठी आपल्याला काय लागणार आहे आणि कशा पद्धतीने आपल्याला हे इन्स्टॉल करून यामध्ये पालकांचे फोन नंबर जे आहे ते अद्ययावत करता येणार आहे याचा लाईव्ह डेमो बघितलेला आहे. मी माझ्या स्वतःच्या शाळेची माहिती आपल्याला भरून दाखवलेली आहे आणि अगदी सहजपणे आपल्या मोबाईलवरून ते होणार आहे. तर अपेक्षा आहे मित्रांनो आपल्याला माहिती समजलेली असेल, व्हिडिओ आवडलेला असेल. व्हिडिओ जर आवडलेला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या मराठी शाळा.कॉम या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा व्हिडिओ असंच एका नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह, तोपर्यंत धन्यवाद.